त्यासी मारितान लगे क्षण नयेता पुची बांधोनी नेईन सत्यदान श्रीरामा.
भक्ती वैरागे ज्ञान तिन्ही मूर्तिमंत जुळली, द्वंद्वातीत शांती क्षमादया ब्रह्मचारी कली, धनमान गृहदय आशा नशे जातील भरी, ऐसे श्रीसंत नारायण बाबा त्यांची मी नमन करी. पूर्ण दहा अवताराचं वर्णन झालेलं आहे. हनुमंतरायाने त्या ठिकाणी सर्व अनुवाद केला, बोललेले आहेत. आता कारण महाराज ते महाराजांनी खूप चांगलं सांगितले, कारण समय अशी सादर व्हावे, मग अशी समय पाहावं लागते. म्हणून हनुमंतराय म्हणले आता थोडे राहिलेत म्हणले, रावण उरलेला आहे, त्याला मारायला काय वेळ लागणार आहे, पण तुम्ही असं न करायला पाहिजे होतं. असे हनुमंतराय भरतालाच राम समजून बोलतात.
उठवीन लक्ष्मण निर्दाळीन रावण अभिषेकीन विभीषण तरी मी दूत जाण श्रीरामाचा.
हनुमानजी बोलतात मी लक्ष्मणाला उठवीन, बिभीषणाला राज्यावर स्थापीन, नंतर सीता सोडीन, हे काम करीन, पण तुम्ही श्रेष्ठ आहात, तुम्ही असं या ठिकाणी यायला नव्हतं पाहिजे. असा अनुवाद राम समजून भरतालाच कोण हनुमानजी बोलतात.
सोडवीन सीता सुंदरी सूर सोडवीन निज गजरी सुरवरांचे जय जयकारी अयोध्ये नगरी प्रवेशे.
हनुमानजी म्हणतात मी सीता मातेला सोडवेन, देवांची बांधवडी आहे, देवाने मोकळं करेन, सर्व त्या ठिकाणी आनंदाची गुढी स्वर्गामध्ये उभी करीन असे त्या ठिकाणी बोलतात.
इतके केल्या विन सर्वथा तुझ घडोने दी मी श्री रघुनाथा वाया चुकू नको आता उठ तत्वथा जाऊ तेथे.
उठ जाऊ तेथे, मी एवढे केल्याशिवाय सोडणार नाही. कारण हनुमंतराचा विश्वास होता, कारण निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म निर्धारे वर्म चुकवू नये, निष्ठा होती, भाव होता, म्हणून देवाला ते ठामपणे बोलतात, सोडणार नाही, सर्व कार्य करणारे असे हनुमंतराय त्या ठिकाणी बोलत आहेत.
दूर लक्षण ऐसे नव्हे जेने स्वामित्वास बाधा पावे ऐसे न धरावे राघवे वेगी निघावे युदासी.
धूर धूर म्हणजे पुढचा मालक आहे, मालकानं काही केलं जमते का?
त्या ठिकाणी कारण वडील जे जे करीती त्या नाम धर्म ठेवती येर अनुष्ठिती सामान्य सकळ वडिलांना वागलं ना तसे पुढचे वागतात. मग त्यापूर्वी तुम्ही श्रेष्ठ आहात, तुम्ही तसं करा करू नका. याप्रमाणे त्या ठिकाणी सर्वांचे रक्षण करणार आहात असे हनुमानजी बोलतात.
तो युद्ध धर्म सोडिसी दूषण लागे सर्वासे, आणि सकळा ते मारविसी हत्या घेसी निजमाता.
खरोखर हत्या घ्यायची निर्माता युद्ध धर्म या ठिकाणी कोण सर्व कोणाचे कार्य देवानं सर्व त्या खेळ केलेला घडीमोडी खेळा मात्र पाप पुण्य संचिता देव सर्व तुझंच आहे. पण या ठिकाणी लोक नाव ठेवते ना, देवानं म्हणजे काय केलं तिकडे युद्धात सर्वांना सोडलेले आणि देव अयोध्येत येऊन बसलेला आहे, हे बरं नाही असे त्या ठिकाणी हनुमानजी म्हणतात.
पूर्वी शिष्टाईचे वेळे झुंजोने दिसे गोळांगुळे, एकाचे निपाबळे दिने सगळे केवी मारू.
माग पूर्वी सर्व वानर भार आलेला होता लंकेच्या काठावर. देवाला दया आली, कारण देवाचा कृपळ मायबापे सांभाळीती लोभा करणे पळीती तैसा नव्हे पडणेराव याचा कृपाळू स्वभाव. तुम्ही कृपाळू आहात. एका रावणाच्या अपराधासाठी सगळ्यांना का मारायचं म्हणून शिष्टाई करता अंगदाला तुम्ही पाठवलं, एवढं तुम्ही असताना त्या ठिकाणी दयावान आहात प्रभू.
ऐसा कृपाळू रघुनाथा नवी संभवी निज भक्ता, ते सकळ रणी सांडिता दयाळुता काय झाली.
एवढे कृपाळू आहात तुम्ही देवा, भक्ताचं रक्षण करणारे. तर सर्व कार्य काय भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी सांभाळे, हे भक्ताचे कार्य करण्याकरता. मग असं असताना तुम्ही त्या लक्ष्मणाला पडलेला आहे, सर्व वानर बारा आहेत, भक्त आहेत, एवढ्या संकटामध्ये सोडून तुम्ही तर का आलात?
स्वर्गीय चिंतिती सुरवर रावण मारील रामचंद्र, बंद सोडवील समग्र निरंतर वाट पाहते.
कारण अवतार घेतलेला आहे काय वाल्मिकाने बोलीला वाल्मिक तैसेचे करीन वर्तुणी लावीन नामामध्ये. तुम्ही कार्य घेतलेला अवतार घेतलेला आहे, सर्व लिहिलेले देव बांधोडी देवाची बांधोडी सोडते, स्वर्गामध्ये आनंदाची गुढी उभा करते हे लिहिलेले, हे राहून जाईल असं करू नका.
स्वर्गीय वाल्मिकाचे भाष्य अनागताती सुरस, राम मारील रावणास त्या बोलास साच करी.
तो बोल साच म्हणजे खरा करा, वाल्मिक ऋषीने बोललेला आहे त्याप्रमाणे तुम्ही कार्य करा असे त्या ठिकाणी हनुमंतराय म्हणतात.
प्रतिपाळावे वेदासी संरक्षावे पुराणासी, उल्लंघावे ऋषी वचनासी, प्रतिज्ञा ऐसी श्रीरामा.
सर्व वेद आहेत, शास्त्र आहेत, कारण सात भावे वर्ताय बोललेले जे ऋषी सात भावे वर्ताया ऋषी मुनी जे बोललेले वेदाचं आहे, तुम्हाला शास्त्राचं रक्षण करायचंय, हे सर्व गोष्टी तुम्हाला, कारण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हे सर्व तुम्हाला करायचं आहे.
प्रतिपाळावे वेदासी संरक्षावे पुराणा संरक्षावे पुराणासी नुलंघावे ऋषिवचनासी प्रतिज्ञा ऐसी श्रीरामा.
कारण ऋषीचं वचन तुम्हाला पालन करायचं आहे, प्रमाण करायचंय, मोडायचं नाही. हे तुमचं त्या ठिकाणी ब्रीद आहे, ते खरं करा.
ती प्रतिज्ञा साच करी रावणा ते जीवे मारी शरणांगता कैवारी निज भक्ता करी उल्हास.
प्रभो ती प्रतिज्ञा आहे, ती प्रतिज्ञा खरी करा. का मी रावणाला मारेन, सीतेला सोडेन, देवाची बांधवडी सोडेन आणि त्या नवग्रहाच्या बेड्या थोडे तुम्ही प्रतिज्ञा केली, ती प्रतिज्ञा व्यर्थ होईल असं करू नका.
अशोक वनिके माझारी अडकली सीता सुंदरी तिशी सोडवी झडकरी अभिषेक करी विभीषणा.
हनुमानजी विनंती करतात, देवा माता अशोकवनामध्ये अडकलेले आहेत, बिभीषणाला तापायचंय की कारण कार्य करायचे आहे, तुम्ही त्या ठिकाणी ते कार्य करा.
तुझी आण रघुनाथा पाऊलईन घालवे सर्वथा तुझ विना मी सकळ व्रता असता भूमी भार.
कारण तुमची शपथ आहे, देवाची शपथ घेतात, देवाशिवाय कारण त्या ठिकाणी त्या भूमीला भार आहे. कारण देव नसेल काहीच खरं नाही त्या ठिकाणी. या देहामध्ये कोण आहे? देवच आहे. म्हणून त्या ठिकाणी देवाशिवाय खरं नाही आणि देव जर नसला तर काहीच खरं नाही. म्हणून तुम्ही त्या ठिकाणी आमचा या ठिकाणी भूमीला भार आहे, तुम्ही आम्हाला सोडू नका.
किती पासी निर्वाण कासयासाठी धरिसी मौन तुझ विन न करी गमन एथीची प्राण आता सांडेल.
निर्वाण किती पाहणार आहेत, अतिथून नावे गमन करणं या ठिकाणी मी प्राण देईन.
नमन तुझिया पायासी लोटांगण चरणासी बहुत झाला कासाविशी रणी उदासीन वचता.
आणि फार कसाही झाला तुमच्या पायावर लोटांगण आहे, चरणावर मी त्या ठिकाणी लोळेन, त्या ठिकाणी असे हनुमंतराय म्हणत आहेत.
अश्रू आले दोही डोळा गात्रे कापती चळचळा सर्वांगी शेदक लोळा चालिला कपी विकळ जाऊ पाहे.
का त्या ठिकाणी कंठ सदगरी झालेला आहे, डोळ्याला त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे, चाचरी म्हणजे त्या ठिकाणी चक्कर झांज येते ना, त्याप्रमाणे हनुमंतराय झालेला होऊ लागलेला आहे.
देखता कपीचे चिन्ह श्रीरामी प्रेम गहन भरत झाला मूर्छापन्न देह भावासी जाण विसरला.
पण हे हनुमंतराय राम समजून भरताला बोलू लागले, बापरे बापरे, भरत म्हणू लागला काय प्रेम आहे. मीच म्हणत होतो की भरत मी रामाचा भाऊ आहे, मी सेवा करतो, भक्ती करतो, पण केवढा भाव आहे, केवढा त्या ठिकाणी प्रेम आहे, किती निष्ठा आहे या हनुमंताची. थक झाली कोण? भरतजी.
नाटवे देह हे वृत्ती, नाटवे वर्णाश्रम जाती, नाठवे स्वजन संतती झडती वृत्ती श्रीरामी.
सर्व प्रेम कुठं आहे? देवावर. त्या ठिकाणी देह घे का त्या ठिकाणी काय काहीच आठवणार, सोयरे धायरे काहीच आठवत नाही, कारण ते माझे सोयरे सांगाती पाय आठवते विठोबाचे, फक्त देवाचीच आठवण, दुसरं काहीच नाही. फक्त देवाबद्दलच सर्व त्या ठिकाणी भाव आहे, भक्ती आहे, सर्व विश्वास त्या देवावर आहे.
नाठवे क्रिया कर्म, नाटवे धर्मा धर्म, नाठवे रूप नाम भरत प्रेम पडिला.
क्रियाकर्म काय करायचंय, धर्म काय हे नाही, सर्व त्या ठिकाणी विसरला. फक्त त्या ठिकाणी राम राम त्या ठिकाणी रामावर विश्वास आहे, रामावर भक्ती आहे, रामावर भाव आहे, तेवढा भाव असावा. मग देव सर्व आपलं कार्य करतो. कारण तुका म्हणे भार घातल्यावरी होईल कैवारी नारायण, हा देव त्या ठिकाणी कैवारी होतो.
एरीकडे कपिनंदन झाला अति विस्मयपन्न, श्रीरामन होऊन या कोण मज संपूर्ण लक्षेना.
नवल करू लागले हनुमंतराय. यावेळेस असताना मी बोलू लागलो, हे वेगळंच बोलायला आहे. मग या ठिकाणी रामासारखं दिसतंय, मग राम नाही हे कोण आहे? हनुमंतराय मनामध्ये विचार करतात.
दिसे श्रीराम सादृश्य देही, एक अंश उणा नाही, रूपलावण्य गुण काही उणे नाही श्रीरामा.
हुबेहूब त्या ठिकाणी प्रति रामा दिसत आहे. सर्व त्या ठिकाणी ठाण मान गुण लक्षण कोण भरत रामासारखाच आहे, कोण असावा असे हनुमंतराय विचार करतात.
थान मान नेटका मेघश्याम तनु देखा, कासे पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजिरे.
ठाण मान गुण त्या ठिकाणी रंग रूप सर्व त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी पाहायला गेलं तर रामच आहे असे हनुमंत त्या ठिकाणी हनुमंतराय म्हणत आहे.
कपी विचारी मनात तव भरत झाला सावचित्त, घालोनी लोटांगण त्वरित कपिनाथ विनविला.
याप्रमाणे हनुमंतराय संवाद करू लागले. हनुमंतराय भरतची मूर्ती झाले, मूर्तीत होऊन सावध झाले, हनुमानजीकडे पाहतात.
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत, रामादेशी नित्यांकित राम सेवित सर्वदा.
खरोखर असणारा एक त्या ठिकाणी, कारण तुका म्हणे येते पाहिजे जातीचे येर गाबाळाचे काम नाही, फक्त त्याच्यातले पाहिजे. त्या ठिकाणी भरतजी म्हणतात काय त्या ठिकाणी रामावर प्रेम आहे, भक्ती आहे, त्या ठिकाणी त्याचा तुझा विश्वास आहे, किती तो त्या ठिकाणी त्या प्रेमामध्ये भावामध्ये भक्तीमध्ये बुडून गेलेला आहे.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू, भजनहीन महामंदू, नायके श्रीराम कथा गंधू, अभ्यंग सिंधू मी एक.
हे घेण्यासारखं आहे नम्रता. कारण भरत आता म्हणते मी किती मंद आहे, मंद होते का? हो, रात्रंदिवस रामाकरता हातचं राज्य सोडलं, कुठे नंदीग्रामामध्ये राहिला, राज्य आलं नाही हातामध्ये, त्या राज्याला लात मारले, पण मती म्हणजे मी ही नाही दिन आहे. पण भरतजी हनुमानजीला म्हणतात एवढी लीनता त्यांच्या ठिकाणी आहे.
नायके श्रीरामाचे नाम, नाठवे श्रीरामाचे कर्म, न देखे श्रीरामाचे प्रेम, भजन धाम मी एक.
खरोखर भजन राम मी एक पुढे आहे त्या ठिकाणी. धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे ज्ञान. एवढं असून भरत म्हणतोय मी त्या ठिकाणी नाम घेत नाही, नाव घेत नाही. काय त्या ठिकाणी म्हणजे स्वतःला, कारण वेळी माझ्या दडी, कारण वाचस्पतीची पाडे आणि महिमे त्या सर्व नेता तरी जोडे वाच महिमे दडे वेळी आहे माझी, कारण वेड्यासारखं समजतात पण ज्ञान असतं मनामध्ये, तसं भरत बोलू लागलेलं आहे.
सर्वज्ञ ते जोडे.
तू सभाग्य कपिनंदना, सभाये वेचिले श्रीराम भजना, रामे विने सियाना प्रेमा गण श्रीरामे.
काय त्या ठिकाणी सर्व रामामध्येच मन आहे, प्रेम आहे, रामाचं भजन आहे. धन्य आहात तुम्ही हनुमंता भरतजी म्हणतात.
सर्व इंद्रियाच्या ठाई राम कोंदला तुझे देही, रामा वाचून नसी काही, म्हणून पायी विनविन.
म्हणून पायी विनविन सर्व इंद्रिय त्या ठिकाणी, हात पाय सर्व, मुख कान सर्व त्या ठिकाणी, कारण हनुमंताने दास्यतो निकट हनुमंते पै केले म्हणून देखील रामचरण सर्व काही रामामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे.
हॅलो हॅलो नारायणराव चव्हाण चला. सूचक वाचक नारायणराव चव्हाण वाचत वरती येईपर्यंत तिकडे बसून गप्पा आहे का? आणि महाराज सांगतील.
आजी चौदा वर्षा ठाई कपी तुझ्या वाक्य पोटी, ऐकली श्रीरामाची गोष्टी, तेने पोटी अवस्था.
मेमरे महाराज. नारायणराव चला नारायणराव.
आज चौदा वर्षानंतर भरतजी म्हणतात रामाची गोष्ट कानावर आले, आज मी भाग्याचा भाग्यवंत आहे म्हणतात.
ऐकावया श्रीराम कथा अंतरी, जो कोणी सांगेल राम रामचरित, आजी तू भेटलासी येत तरी साध्यांत मज सांग.
आज म्हणले मला रामकथा ऐकायची होती आणि ती आज माझी इच्छा आज पूर्ण होत आहे. आज त्या ठिकाणी मला तुम्ही कथा सांगणार या ठिकाणी मिळालात, मी भाग्यवंत आहे, मी धन्य आहे, असे त्या ठिकाणी भरतजी म्हणतात.
चला बाबा.